बैल हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा घटक आहे. अनेक कारणाने बैल त्या कुटुंबाला हातभार लावतो. असाच एक बैल रेतनाचे काम करतोय आणि कुटुंबाला हातभार लावतोय. रेतन क्षेत्रातील नामवंत वळू आणि तिकोंडी राजाच्या वंशावळीचा असलेला सोन्या. सोन्याला फिरवून व्यायाम करून आणला आहे. आता थोडी स्वच्छता. सोन्याला या आंघोळीमुळे उत्साहवर्धक आणि आल्हाददायी वाटते. शानदार, जानदार, दिमागदार असा हिवरगावचा सोन्या. सोन्याचा आणि त्याचा रेतन क्षेत्राचा प्रवास जाणूया त्याच्या मालकाकडून. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy n yadav या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा. त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
नमस्कार मंडळी. मित्रांनो, एक वेगळी मुलाखत आणि आता बैलगाडीच्या शर्यती जगभर चाललेत, पण शर्यतीसाठी चांगली बैल असण्यासाठी चांगली गायी पाहिजेत आणि चांगल्या गायीसाठी चांगल्या वळूंचं रेतन केलं पाहिजे, तर त्यातून जी पुढची पिढी येणार आहे ती एक चांगली होणार आणि पाळण्यासाठी चांगली चांगली बैलं भेटणार. तर असंच आपण एक मुलाखत घेतो, एक महाराष्ट्रातील एक रेतन क्षेत्रातील एक नामवंत व्यक्ती आणि नामवंत वळू असे दोन्ही योग आलेला आहे. तर माझ्यासोबत आहे सोन्या आणि सोन्याचे मालक, आणि सगळ्यात महत्त्वाचा सोन्याचा एक विक्रम आहे, तुम्हाला पुढं कळेलच. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव सतीश अण्णा सोहनराव, राहणार हिवरगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
किती वर्ष आहे ह्या क्षेत्रात काम करताय?
सध्या दादा मी ह्या क्षेत्रात दोन आठ सतरा ते अठरा वर्ष झाली.
सतरा ते अठरा, वा, खूप वर्ष काम करताय.
परिस्थिती माझी पहिली बैलाच्या अगोदर नाजूकच होती दादा, खरं सांगायचं. बैलाची आवड लागली तेव्हापासून माझं बैलांनी चांगलंच केलं. सुरुवातीला हां अगोदर आधी शेती कामाची बैलं हाणत होतो.
काय करायचं तुम्ही? काय करायचं म्हटलं हां हम्म.
हां, वडील पहिलं शेती कामाची बैलं आणत होतं, त्यांच्या मागं मग मी बी ती करत करत आता घरच्या गायचा एक खोंड झाला सुरुवातीला.
हम्म.
त्या खोंडामुळं जी नाद लागला बैलाचा, प्रत्येक यात्रेत जायचा, हे करायचं, ह्याचा बैल बघायचा, त्याचा बैल बघायचा, त्यात नाद लागत लागत त्या क्षेत्रात आवड जी निर्माण झाली तेव्हापासून मी बैल दोन दोन हजार चौदाला जी बैल चांगला आणला विकत, तेव्हापासून गया बाहेरनं लांब नाही आले तोपर्यंत.
हम्म. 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 हम्म.
तो बैल जसा वय दोन हजार चौदाला जे बैल घेतलेला होता त्या बैला जसं वय व कमी होईल, म्हणजे तीन वर्षानंतर बैल जर थोडा कमी आला त्यावेळेस राजा घेतला होता दादा दोन हजार सोळाला.
हम्म. बर, मग का माघारी दिला?
हां,
तिकोंडीचा राजा का
तिकोंडीचा राजा दोन हजार सोळा साली मी घेतलेला होता.
तुमच्याकडे होता?
होय,
होय. किती दिवस?
एक सहा महिने होता दादा फक्त.
पण का एवढा चांगला तो टॉपचा का विकला?
एवढा चांगला बैल मी बी लई पैसे देऊन घेतलेला होता. खरं आता काय त्या बैलाला माझ्या दारात थोडं आजारी पडायला बैल सारखाच.
हम्म.
हां, आजारी पडायल्यामुळं डॉक्टरला बी दाखवलं, हे केलं, ती बैल काय मला ही दिना.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं मी बैल ज्या मालकाकडून आणला त्या मालकालाच दिला माघारी. ते आपलं टायमिंगच मला.
न- नशीब कसं असतं किंवा अं, तुमच्या दावणीला राजा नाही राहिला पण त्याचा मुलगा राहिला कंटिन्यू.
हां, मुलगा राहिला. ते साठ ते सत्तर गाई भरली होती त्यावेळेस दादा मी त्या बैलाकडून, तरी पण राजाकडून.
आता ह्यो
त्यातच त्यावेळेस साठ ते सत्तर गाई भरली होती त्यावेळेस हा बैल इथं हाजाप्रमाणे जन्मलेला.
हं.
हां,
आता सोन्याकडे जाऊया. जसं मी सांगितलं प्रस्तावनेत की ह्याचा एक विक्रम आहे, तर काय विक्रम सांगाल?
सध्या दादा हा सोन्या बैल आहे ना, कुठल्या बी यात्रेत आणि कुठल्या वाहनात घालून कुठंच ग घर सोडून लहानपणा पाच महिन्यात असताना जे पिल्लू आणलेलं आहे तेव्हापासून कुठल्या यात्रेत नाही आणि कुठल्या ह्याच्यात नाही, फक्त घरी राहून सुद्धा एवढ्या गायी त्याने तेवीसशे ते चोवीसशे गाय भरले.
हम्म. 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 म्हणून आज आपण मुलाखत घेतोय मित्रांनो. तेवीसशे ते चोवीसशे रेतन करणारा वळू सोन्या हे खूप मोठे अमाऊंट आहे.
होय,
किती वर्षाचा आहे?
सध्या चालू करून एक पावणे पाच ती दोन सात वर्षे झाली वय आता सध्या जन्मापासून सात वर्ष वय.
पण एकदम तगडा आहे.
हां, सध्या तगडा शरीर त्याचं लहान आणि चार ते सहा ते बैलासारखं शरीर आहे.
हं. आता मित्रांनो शरीराचा उल्लेख झाला तर हे जी वडीलच असेत की वडिलांचे गुणच आलेत त्यात, म्हणजे आपण म्हणू जे वळू क्षेत्रातील रेतन क्षेत्रातील एक मोठा बैल आणि ऐतिहासिक बैल तिकोंडीचा राजा, राजाचा हा मुलगा आहे सोन्या. तर ज्यावेळेस तिकोंडीच्या राजाला तुम्ही बघत आलाय विक्रमी, त्या बैलाचं पहिल्यांदा वैशिष्ट्य सांगा, काय होतं त्या बैलाचं?
राजा बैलाचं शरीर
हम्म.
त्याचं म्हणजे देखणेपणा शरीर असं बैलाचं असं त्याला बैलाला बघितला दुसरा बैलच आवडत नव्हता, असा बैल एवढा देखणा दिसत.
बर. हां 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 हां.
त्या चार जाती सहा जाती वयात एवढा बैल जोरात दिसत होता.
कारण आज भरपूर महाराष्ट्रभर चर चर्चा असते तिकोंडीच्या राजाची वंशावळ, तिकोंडीचा राजा, तिकोंडीच्या राजाचे असे.
काय काय जण असे सांगतात दादा, त्या बैलाची वंशावळ नसून सुद्धा त्या बैलाचे नाव घेतात, ह्याच्या पोटचं आहे म्हणून सांगतात.
हां बर. तिकोंडीचा राजाची वंशावळ प्रामुख्याने कशासाठी वापरले जाते? म्हणजे आपण म्हणू रेतनसाठी वापरले जाते, पाळण्यासाठी वापरले जाते, का आपलं आपण म्हणू जे सगळे मोठे मोठे प्रदर्शन चालतात त्याच्यासाठी वापरले जाते?
ऑलराऊंडर दोन्ही बी कामासाठी, रेतनसाठी बी शर्यतीसाठी बी काय काय गेलेत. त्याच्या कालवडी राजा ज्या राजा बैलाच्या सध्या आता नंबरात कायम असतात आणि बैलसुद्धा त्या बैलाचे प्रत्येक प्रदर्शनात नंबरात बसते.
बर, आता राजानंतर त्याच्या मुलाकडे जाऊया, त्याचे पैदास सोन्या. राजाचे कुठले गुण सोन्याच्यात आलेत असे वाटतंय तुम्हाला?
नव्वद टक्के राजाच गुण ह्यात आहेत.
जसं
जसं राजाचं शरीर, कलर, फक्त जरा हाईट थोडी राजापेक्षा थोडा बारीक राहिला.
हम्म.
लहानपणी थोडं याचा सांभाळ थोडा कमी झालेला होता, हाल झालेलं होतं लहानपणी.
हा. पण मित्रांनो, मी आता बसलोय शेजारीत बसलोय एक, म्हणजे त्याला म्हणणार नाही कोण, सगळ्या बाजूने एवढं वय वाटत नाही त्या बैलाचं, जेवढं आहे तेवढं तरुण एकदम शरीर वाटतंय.
नाही वाटतंय वाटतं.
बर, आणि सगळं चांगलं आहे, फक्त एकच म्हणजे असं लक्ष होते शिंग. काय झालंय नक्की शिंगाला?
शिंगाला लहान असताना दादा त्याच्या शिंगाला जरा फट अस अशी फट होती, ती फट दोन्ही शिंगाला रश्शी बांधून कवळे शिंग दीड दीड वर्षाचं असं येतीत शिंग होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस रश्शी बांधून थोमी आम्ही थोडं आत घ्यायचा प्रयत्न केला.
हम्म.
ती रश्शी जरा जास्त दिवस ठेवल्यामुळं ती रश्शी कचून का नाही थोड्या बारीक जखमा होऊन शिंगाला थोडं हे झाल्यामुळं ती शिंग फुटली.
हम्म. पण बाकी शरीर मित्रांनो बघू शकता व्हिडिओत एकदम मस्त.
शरीर त्याचं म्हणजे पैदास ते आता सध्या एक नंबर आहे.
हा, कुठल्या कुठल्या प्रामुख्याने अशा ठळक पैदास आहे की ह्याच्या पैदास म्हणजे अशा चांगल्या आहेत?
ठळक म्हणजे आता इथे एक चार दाती बैल चालू आहे तळसंगी सुदाम इंगोले म्हणून, त्यांच्याकडे एक चालू आहे.
हम्म.
दोन नंबर तिकोंडी शिरशेल दळवाई राजाचं मालक, त्यांच्याकडे सुद्धा ह्याचं पोटचं वासरू चालू आहे आता.
हम्म. हम्म.
तीन नंबर खटाव पाटील मिरज खटाव. चार नंबर कराडला युवराज महाडिक म्हणून एक आहेत टेंभूचं.
हम्म. म्हणजे ते प्रामुख्याने रेतनासाठी वळूसाठी म्हणून काम करतात.
हां, रेतनासाठीच. होय,
पण आता कसं, जसं मी नाही म्हणतो की बैलगाड्या शर्यत ही आपल्या लोकल नाही, ती ग्लोबल झाली, तर त्या दृष्टीनं आहेत का कुठले म्हणजे असे पळणारी बैलांची आता नावं वगैरे काय पळायला लागलीत वासरायची?
सध्या आता एक नंबर वासरू पळतंय बघा, हे तर कराडमध्ये एक वासरू ह्याचं लय चांगलं पळतंय आणि पुणे बैल घाटात एक जोरात पळतंय.
हम्म. हम्म. ब बघा तुमचं ऑब्झर्वेशन, तुम्ही एवढ्या वर्ष काम करताय, मधल्या काळात बंदीच्या काळात चांगलं वळून असल्यामुळे पैदाशी आत्ता आल्या नाहीत. म्हणजे आता सोन्या अपवाद आहे, असे काय काय ठराविक आपण जर व वेगवेगळ्या वंशावळीचं व वळू पाहिलं ते तेवढीच आहेत, पण ते मधले पूर्ण बंदी असल्यामुळे ते वळूंची पैदास आली नाही, त्यामुळे ते आता बैल दिसत नाहीत.
बरोबर आहे.
काय सांगाल ह्याच्याविषयी?
मधले बंदी काळात एक ह्या दोन वर्षातच एवढं रेसला मार्केट आलं आहे, त्यामुळं चांगल्या वासराला चांगलीच किंमत लोक देऊन हे नेलेले आहेत.
हम्म.
आणि ह्या बैलाच्या वासराला तर भरपूर गिराईक.
बरोबर.
हां, प्रत्येक गावचा व्यापारी येऊन प्रत्येक भागात आपल्या हे चौकशी करून वासरं घेतलं नेलं चालेल.
आणि पळण्या बरं, पळण्याच्या दृष्टीनं म्हणजे कसं आहे, काय सांगाल? म्हणजे सांगितलं तुम्ही तिकोंडीच्या राजाची जी वंशावळ आहे ते सगळीकडे चालते, पण पळण्याच्या ह्यानं रेसच्या ह्यानं काय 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 ह्याचं वैशिष्ट्य सांगाल की ह्याच्यामुळेही अ, वंशावळ वेगळी ठरते.
होय होय. राजा बैलाच्या सगळ्या आता वासरात टॉपचं शरीर बांधा म्हणलं का नाही, आता माझ्याकडे बरीच वा राजाची तीन चार बैल येऊन गेली राजाच्या पोट, त्या सगळ्यात टॉपचा बैल हेच माझ्या माझ्याकडे.
हम्म. शरीर पाळणाऱ्या बैलागत आहे.
शरीर, त्याचा राग, राग तर बैलाला आतापर्यंत भरपूर आहे सगळ्या बैलात.
हम्म. म्हणून हम्म.
राजाची जेवढी वासर आहेत आतापर्यंत त्यात सगळ्यात जास्त राग ह्या बैलालाच.
बरोबर.
आणि राजाच्या सुरुवातीचा रेतनसाठी चालू केलेला बैल म्हणल्यावर हाच बैल जन्मलेला.
हम्म. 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 म्हणजे राजाची पुढची पिढी हेनं पहिल्यांदा चालवली आणि त्यामुळं एवढं ब-, तेवीसशे चोवीसशे रेतन तुम्ही सांगितले.
हा सुरुवातीला. होय.
म्हणजे मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच आपण राजालाही सलाम करू. असला बैल खरंच महाराष्ट्रात होणे नाही. आता मला ही सांगा की समजा तेवीसशे चोवीसशे रेतन, तर तुम्ही त्याची फी किती घेता?
फी आता सध्या अडीच हजार दोन हजार, अंतर बघून जास्त लांब ना आले तर दीड हजार बी लोक देऊन जातात.
हम्म.
दिल तसं घेतोय दादा मी, असं काय.
सगळ्यात लांबची कुठली आजपर्यंत गाई आलेली?
ही कराड, सांगली, सातारा, पुणे, ही गोकाक, ही खाली गाणगापूर, नगर जिल्हा, या भागातून बऱ्याच लांब अशा गाय येतात, मुक्कामला येतात गाया.
हम्म. हम्म. हा, मुक्कामाला.
हां.
बरं, आता रेतनाचा विषय निघालाय, अं, तुम्ही कधी घे-, घेऊन जात नाही का सोन्याला एका ठिकाणी बाबा हे मग?
नाही नाही, आतापर्यंत दादा त्याला म्हणजे वाहन म्हणून माहितीच नाही. वाहनात इथनं तीन किलोमीटर चालवत लहान असताना जे आणलेलं आहे, कुठल्या वाहनात गाठला नाही, कुठल्या यात्रेत नेलं नाही, तरी पण बैलाचं एवढं लांबनं गाय येतात बैल भरायला.
हम्म. बरं, आता रेतनाबरोबर अजून एक विषय असतो आणि ते तुम्ही सांगा, एवढं रेतन केल्यानंतर, अं, म्हणजे थोडं आजार किंवा त्याला अशक्तपणा वगैरे काही येत नाही का? कारण हम्म.
फक्त दादा ह्या बैलाला शिंगाला जखम झाली त्यावेळेस फक्त दवाखाना केला, म्हणजे तेवढे ट्रीटमेंट केलेली. त्याच्या व्यतिरिक्त बैलाला गोळी नाही ना आजार नाही ना रवंत करण्याची कधीच हे तक्रार कधीच काय नाही, पोटफुगी नाही आणि कधी बैल थोडं काळवंडलं असं अजिबात एक दिवस सुद्धा झालं नाही बैल.
हम्म.
तेवढ्या बाबतीत बैलानं मला लय सहकार्य केले, कधीच नाही. आतापर्यंत माझ्या दावणीला भरपूर बैल आले, प्रत्येक बैल एकदा दोनदा आजारी वर्षातनं दोन तीन वेळा असं पडतोच, तर ह्या बैलानं आतापर्यंत एकदा सुद्धा नाही.
आता रेतन असलं, एवढ्या गायींचं रेतन केलेलं आहे, तर सगळ्यात महत्वाचा असतो आहार.
होय.
तर आहार काय आहे ह्याला?
आर याला शेंगपेंड, सातो, मकाचा भरडा, गव्हाचं पीठ हे सगळं मिक्स करून आम्ही गोळे करून ठेवलं का नाही खाते आपोआप.
हा. हम्म. हम्म. बरं, आता जर एखाद्या गाईला रेतन केलं सोन्याचं, तर जास्त गुण सोन्याचे येतात नाही का त्या गायीमध्ये?
ते दादा कसं आहे, गाय बी त्या क्वालिटीची पाहिजे जरा चांगलं पैदास एक नंबर.
त्या म्हणजे कश-, कशी क्वालिटी ती सांगा.
गाईची क्वालिटी म्हणजे त्याचं देखणे पण चांगली, वंशावळीतली, जुन्या वंशावळीतली, म्हणजे तिचं बाप चांगला पाहिजे, आई चांगली पाहिजे, त्या गाईला वासरं शंभर टक्के होणार.
हम्म. आता तुम्ही एवढं ह्या क्षेत्रात, रेतनाच्या क्षेत्रात काम करताय एवढ्या वर्ष, तर म-, आम्हाला थोडं सांगा, एखादी समजा आपल्याला गाई घ्यायची तर कशा पद्धतीनं गाई घ्यावी, त्यातून तिला चांगलं म्हणजे आपण म्हणू तिचं पुढची पिढी येईल, चांगलं रेतन होईल आणि चांगली वासरं किंवा कालवड जन्मले.
होय.
गाई घेताना काय करावं?
गाय घेताना दादा त्या क्षेत्रात शिरल्याशिवाय कळत नाही, खरं सांगतो तुम्हाला.
तरी तुम्ही एक उपदेश म्हणून.
तिचं शरीर, त्याचं मेन सुरुवातीला फाउंडेशन बघितलं पाहिजे बघा. पाय पाय पायाची ठेवण, असं पाय वाकडा नसावा, पाय सरळ असावा, तोंड, शिंग, त्याचं म्हणजे चेहरा असा ॲक्टिव्हपणा पाहिजे, कान बारीक पाहिजे, हां, शेपूट टाचलांडा पाहिजे असा.
फाउंडेशन मध्ये काय? पाय पण कसे पाहिजेत? हम्म. कान बारीक पाहिजे, शेपूट, हा हा हा
शर्यत क्षेत्रातल्या माणसांना तसं तो सध्या आता तीच आवड जास्त आहे.
हा हा.
हां,
बैलगाडा शर्यत चालू झाल्यापासून रेतन क्षेत्र वाढलंय का?
भरपूर. अगोदर कमी होतं.
हम्म.
बैलगाडी क्षेत्र चालू होण्याच्या अगोदर डॉक्टर कुंड लोक बरेच जण हे करत रेतन करून ही भरवून घेत होते गाई.
हम्म.
तोपासून तेव्हापासून बैलगाडी क्षेत्र जे चालू झालं त्यामुळं तेव्हापासून रेतन बैलाकडे भरपूर वाढलेत गाय.
हम्म, हम्म. बरं, आता समजा सोने आपण रेतनाला वापरतो, सगळ्या गोष्टी चालू असतात, पण त्याला बाकी व्यायाम वगैरे काय असतो का?
होय, सकाळी एक दोन किलोमीटर किलोमीटर चालवतोय आमच्या ह्याच्याने, एक दोन दिवसाला गॅप देऊन का नाही आम्ही चालवतो त्याला रोज एक.
हं. आता थोडं रेतनाविषयी मला सांगा आणि ही प्रेक्षकांनाही ऐकायला आवडेल की ज्यावेळेस रेतन करतो, गायीची निवड कशी करायची सांगितली, पण रेतन झाल्यानंतर रेतनाला ज्यावेळेस इथं गाय येतात तर कशा पद्धतीनं रेतन करताना बैल निवडावा ते सांगा.
हां,
बैल कसा निवडायचा, म्हणजे कुठल्या वंशावळीचा निवडावा? तुम्ही साहजिकच सांगचाल की हिथं यावं, पण काय आहे, काय काय ठिकाणी पॉसिबल नसतं, शक्य नसतं, तर कसा निवडावा असं वाटतंय?
बरोबर आहे.
कुठला बैल?
प्रत्येक भाग दादा जे ते प्रत्येकाची गोष्ट, प्रत्येकाला बैल एकच आवडतोय असं नाही.
हम्म.
कोणाला तिकुंडी वंशावळ आवडतं, कोणाला सिद्धापूर वंशावळ, कोणाला ती काम्या वंशावळ, असं प्रत्येक तीन चार असं प्रत्येक क्षेत्रात जे त्या भागात कोणाला म्हैसुरीच आवडतोय, ज्याला आवडते तो भरेल बैल भरतेत गायला.
हम्म. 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 बरं बरं बरं. आता ज्याची त्याची चॉईस आहे. आता रेतनाचं सांगा की मी दरवेळेस म्हणतो रेतन हा म्हणजे एक व्यवसायाच्या दृष्टीनं चांगलं झालं, अनेक लोकांच्या उपजीविका चालतात.
होय होय,
आता आठवड्याला किती गाया साधारण सोन्याच्या होतात?
एक पंधरा ते वीस होते ते आठ दिवसाला.
हम्म.
होय.
बर, रेतन क्षेत्रात वळायचं असेल तरुणांनी तर काय करावं वाटतंय तुम्हाला? सुरुवात कशी करायची?
सुरुवातीला वळू पाळायचं म्हणले तर का नाही, त्यात थोडा एक दोन तीन वर्ष अगोदर अभ्यास केला पाहिजे त्यात.
अभ्यास म्हणजे काय करायचं?
म्हणजे यात्रेत फिरलं पाहिजे, कुठली वंशावळ कशी आहे, कुठलं काय बैल कसा निवडावा हे अगोदर माहिती घ्यायला पाहिजे. कुठल्या क्षेत्रात आता वंशावळ बैलाचंच नाही, तुमच्या सुद्धा क्षेत्रात केलं तर सुरुवातीला काय नवीन कुठल्याच माणसाला काय कळत पाहिजे, अगोदर अभ्यास पाहिजे.
अभ्यास पाहिजे पहिल्यांदा. हां हां.
बर, आता वळू आणायचे मला एखादा, तर वळूमध्ये पहिल्यांदा काय बघावं? वळू ब- जो बैल असेल ह्यामध्ये काय बघावं? एक वंशावळ तुम्ही म्हणताल तुमच्या आवडीचं, पण अजून काय बघावं?
होय. त्याचा शरीराचा शेप अगोदर बघितला पाहिजे. शरीर बांधा त्याचा, म्हणजे तोंड, शिंग, पाय हे सगळ्यात व्यवस्थित असलं पाहिजे बघ.
हम्म.
अगोदर पा पाय चांगलं पाहिजे बैलाच.
तुम्ही पायाकडं भर देताय.
पळाव क्षेत्रात तर अगोदर ती पाहिजे.
हा, पाय आणि नक्क्या किती मॅटर करतात नक्क्या?
नक्क्या गोल टॉप असं त्याचं घोड्यासारखं टॉप पाहिजे.
हम्म. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी बघा तुम्ही बघत असता व्हिडिओ, तर ह्या गोष्टी अं, हे करा, बघा, नोटीस करा. पण अं, आता एखाद्या बैलाची आपण पैदास केली, पैदास केली तर अं, काय काय ब- जे पैदास केलेलं गायवर जातात, काय काय बैलावर जातात.
होय, जातात, बरोबर आहे.
तर अं, असं काय आहे का की म्हणजे बैलावर जाण्यासाठी काय वेगळं आहे का काय, म्हणजे काय गोष्टी अशा असल्या तर?
नाही नाही, तसं काय नाही, नैसर्गिकच आहे ते शेवटी.
नैसर्गिक.
<laughs> ते आता काय परमेश्वराच्या ह्याच्यावर आहे ते. आता काय कुठल्याच ह्याचं बैलावर जाण्यासाठी आणि गायीवर जाण्यासाठी कसं आहे, गाई जातीची चांगली असेल, काय काय गाय अशा आहेत की जसा बैल जाईल तसंच पिल्लू पडते, अशा सुद्धा गाय आहे भरपूर भरपूर आहे त्या.
सोन्या आपण अं, अं, बघतोय, सोन्याच्या पुढं आपण मुलाखत घेतोय. तर आता ठीक आहे, रेतनासाठी तो प्रसिद्ध आहे महाराष्ट्रभर, कर्नाटकमध्येही प्रसिद्ध आहे.
होय
तर एखाद्याची गाय अं, अं, माझावाली, तर ही कसं ओळखाव तुम्ही माहीत पडतं प्रत्येक शेतकऱ्याला, पण अजून काय सांगेल ह्याच्याविषयी?
होय होय होय. कसं आहे दादा, पहिला गाय जे आहेत ते दीड वर्षाच्या नंतर माझ्यावर काय काय लवकर येतात, काय दोन वर्षानंतर येते, काय दात लावण्या दोन अडीच वर्षानंतर पण येतात.
हम्म. हम्म.
ज्या दीड वर्षात कवळ्या गाई आलेल्या असतात ते माझ्यावर हिटवर आलेले असतात, त्यांची जरा डॉक्टरकडून सुरुवातीला आणायच्या अगोदर का नाही डॉक्टरकडून हात टाकून गर्भाशय पिशवी वाढ व्यवस्था आहे का बघून मगच बैलाकडे घेऊन ये
काय काय वेळेस मी असं ऐकून आहे की शेतकरी अट्टहास करतात, त्यांना ते म्हणजे आपण म्हणून चेकिंग करत नाहीत की गर्भाशयाची साईज वगैरे, आणि येतात डायरेक्ट इकडे येतात आणि तुम्ही म्हणते रेतन करा.
म्हणतात म्हणतात असते ते असं बी. प्रत्येक काय शेतकरी, सगळे शेतकरी म्हणजे गर्भाशय पिशवी वाढ बीड काय असं बघत नाहीत काय काय शेतकरी. तुमचं म्हणणं बरोबर आहे, हां, असं बी आहेत काय
हां, पण त्याच्यामुळं अ, त्या गायीचं नुकसान होतं असं वाटत नाही?
होतंय की काय काय शेतकरी असं आहेत की काय होईल ते सोडा हेच करते म्हणते, काय होतंय होत नाही म्हणते, व्यवस्थित आहे चांगली माझ्यावर ऐकत नाही ते, आम्ही सांगितलं तरी बी ऐकत नाहीत.
अशा आता जे नवीन नवीन मुलं असतील, शेतकरी असतील, त्यांना काय सांगताल तुम्ही?
होय, त्यांना काय सांगतो मी, सध्या कालवडीचं मांस बघून त्याच्या गर्भाशयी पिशवी वाढ बघून व्यवस्थित असेल तरच बैल कोण रेतन करावं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर आता आपण रेतन व्यवसायाबद्दल थोडी चर्चा करूया. तुम्ही सांगितले ह्या ह्या पद्धतीनं बैल घ्यावा, पण अजून एक प्रश्न त्याच्या जोडीला की कसा आहे हा व्यवसाय, कसा आहे, ह्याला किती वेळ द्यावा लागतो,
कसा आहे दादा, व्यवस्थित केल्यानंतर कुठला व्यवसाय करा, काय तुमचा ही बैलाचा काय असू द्या, कुठला व्यवसाय असू द्या, फक्त बिगर व्यसनी मन लावून केला का सगळं व्यवस्थित होतं.
किती वेळ सोन्याजवळ असता?
हम्म. सोन्याजवळ काय सकाळी एक तीन चार तास, दुपारी एक दुपारी जास्त नाही, दिवसभर एक दोन माणसं कंटिन्यू घरात राहतात लागतात. कवा कुठली गाय येईल सांगता येत नाही, त्यामुळे घरी कंटिन्यू दोन माणसं फिक्स लागतात.
हम्म. रेतन करतो त्यावेळेस मोठ्या शरीराचा बैलाचा काय परिणाम होतो का? एकदम आपण काय काय मोठ्या शरीराची असते.
कसं आहे, वळू क्षेत्रात बैल मिडियमच असावं. भरपूर मोठा पण बैल लय दिवस टिकत नाही रेतनासाठी, आणि लय लहान बैल नसावं, लय मोठा पण नसावं, मिडियमच असावं माझ्या दृष्टिकोनातून.
हम्म.
मग प्रत्येकाची आवड काय, एखाद्याला वाटतंय मोठं माप असावं, खरं मोठ्या मापाचे बैल जास्त दिवस रेतनासाठी टिकत नाहीत.
हम्म. हम्म. आता रेतन समजा रेतन व्यवसायात यायचे, वळू घ्यायचे, तर अगदी सुरुवात छोट्यापासून करावी, म्हणजे छोटा एखादं वासरू घेऊन ते वळूपर्यंत त्याचा प्रवास करावा का डायरेक्ट विकत घ्यावा, तुमचं काय मत आहे?
हं. मला तर वाटतंय दादा, लहानपणापासून छोटा असलं करूनच छोट्याचाच बैल केलेला एक नंबर राहतो. ज्या त्या वातावरणात त्याला शूट होतंय, लहान जास्त दिवस टिकतोय बैल.
बर.
आता मी ही छोटा आणला बैल पाच महिन्याचा असताना आणलेला आहे,
हम्म.
तरी या बैलानं मला आता सध्या लय भरपूर साथ दिली. आता पाच वर्ष होत आले, एवढ्या गायी काढल्या तेवीसशे चोवीसशे, आणि पण बैल फुल चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म,
त्यामुळं लहान असताना शक्यतो लहान असतानाच बैल घेऊन मोठा करूनच चालू करावं. मोठा बैल आणलेला जास्त दिवस टिकत नाही दादा.
हम्म, हम्म, हम्म. जमते बसावं.
हां,
तर हे जर या बैलाचं सोन्याचं शरीर थोडं म्हणजे मी मगाशीच म्हटलं की पळण्यागत जे बैल असतात पळणारे त्या पद्धतीने आहे.
हाय हाय सध्या ह्या शरीरासारखं शरीर आता माझ्या दावणीला तर आतापर्यंत एक बी बैल नाही. कमी व्यायामाचा असं जास्त जर व्यायाम दिला तर बैला शरीर आणि किती घट येत होतं काय माहीत.
हम्म.
झोपलेला असता, शेतीला चालू असता, काय नाही.
म्हणजे आता काहीच तसलं नाही का?
एक दीड वर्षाचा असताना दोन तीन वेळा झोपलेला दादा.
हम्म.
हां, त्यानं गाडी पलटी केल्यापासून तेव्हापासून नाही त्याला झोपलं.
बरं बरं, रागीट आहे.
हां,
आता आता जस जसं वय वाढतंय तस तसं रेतन थोडं कमी केलं असेल.
नाही नाही दादा, चालतोय. जी ती माणूस एखादा असतोय, मला तीच बैल हे करायचं म्हटलं का रेतनासाठी तेच बैल आणा म्हटलं का, ज्याला जे आवडतोय तोच बैल दादा मी करतो.
हम्म, हम्म,
आतापर्यंत बैलांना आतापर्यंत महागारी घेतली नाही कावाच, एवढे गाय काढले.
हम्म. आता तुमचं रेतन केलं आणि ते सक्सेसफुल नाही झालं तर काय फोन वगैरे होतात का?
हां, होते येते ती एखाद्या वेळेस होतेच.
मग काय म्हणतात, पैसे द्या वगैरे काय माघारी म्हणतात का?
कुठलं नाही नाही नाही, गाई परत फ्रीमध्ये असते की भरून देत.
फ्री असते.
हो,
काय असतं ती एकदा प्रोसेस सांगा की समजा रेतन करायला.
कसं असतंय, रेतन करून मग आता सुरुवातीला तो तुम्ही गाय जर आणली माझ्याकडे, गाय भरून गेला, तेवढे पैसे देऊन गेला, परत एकवीस दिवसानंतर त्या एकवीस दिवसापर्यंत ध्यान द्यायला लागतं.
हम्म.
एकवीस दिवसांत जर रिपीट आली गाय तरी आम्ही फ्रीमध्ये भरवून देतो.
किती खर्च येतो याला सांभाळायचं म्हणजे महिन्याला?
सांभाळायला तसं एवढं टोटलला दादा आम्ही मग तरी बी अंदाज एक अं, सात ते आठ हजाराच्या आसपास, सात दहा हजाराच्या आसपास जातंय, सात ते दहापर्यंत.
दहा हजाराच्या जातो.
हां,
तर मागणी वगैरे झाली असेल की की द्या आम्हाला आपलं,
लय जण मागते दादा, आणि शिंग मोडले तरी बैल लय जण मागतात बैल.
कितीपर्यंत मागणी?
मग आकडा सांगत नाही, मग आणि सांगितलाच नाही, एकाय जण आहे म्हणून सांगत असतो सर.
हा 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 हा
बैल द्यायचा असला तर सांगा म्हणतात प्रत्येक जण.
हा ना,
हां, तुमचा ज्यावेळेस बंद झाला त्यावेळेस सुद्धा द्या म्हणतात मग आम्हाला.
एक वेगळ्या प्रकारची एनर्जी आहे.
हां, सोन्या आल्यापासून आमचं, सोन्या चालू झाल्यापासून आमचं एवढं चांगलं चाललंय घरात, कुठल्या ह्याच्यात अडचण आत्तापर्यंत आली नाही आम्हाला प्रत्येक क्षेत्रात.
हम्म.
सोन्याने एवढं चांगलं करून दिले आमचं.
बर, गाई वगैरे, हा ब गाई बैल वळू असलं की ऑटोमॅटिकली त्या घरात एक चांगल्या प्रकारचं वातावरण होतं. ह्याच्या पैदाशी तुमच्याकडं किती आहेत आत्ता?
ह्याच्या ह्याच्या आता मी दारात आतापर्यंत होत्यामध्ये विकले त्यात, आता सध्या काय नाही.
हा हम्म.
आता एक दोन गाई गाभण आहेत त्या, बघू आता काय काय होतंय.
हम्म.
तरी बी हे जे एखादं पिल्लू आणि पैदास चांगली घेणारच आहे मी आता.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
आणि शर्यत क्षेत्रात नक्की हे जी एखादी पैदास पळेल आणि तुम्ही तो ट्राय करावा, आहे का विचारात काय असं?
पळाव्या पळाव्यासाठी ट्राय करायला सद
हम्म ह्याची पैदास, कारण ह्याचं शरीर तसं आहे.
आहेत आहेत प वासरं भरपूर आहेत दादा, पळण्यासारखी वासरं भरपूर आहेत.
हम्म,
आता प पुणे घाटात एक पळत आहे वासरू लय जोरात.
हम्म.
कोळेकर कुठलं कोळेकर आहे बघा, बैलगाडा संघटना, तिथं वासरू एक लय पळते जोरात वासरू.
हम्म, हम्म,
ती म्हणजे बोजार एवढा आहे की असते ती वासरं काय काय एवढी भोजार आहेत, कवा हात पाय मोडायलाच सांगता येत नाही, एवढी करंटची वासरं आहेत.
राग राग ह्याच्यातला राग, ह्याच्यातला राग येतोय.
अरे लय रागाची वासरं आहेत. होय होय,
तरी तुम्ही यावं बैलगाडी क्षेत्रात, एखादं तुम्ही वळू क्षेत्रात रेतन क्षेत्रात एवढं काम केले, तसंच तुम्ही बैलगाडी क्षेत्रातलं यावं. आणि ह्याचे आता पळतेच, पण ह्याचे एक नामांकित म्हणजे तिथं एखादी पैदास उमटेल, कारण आता सुरुवात झाली, आता आपण प्रर्थन करू.
बघूया दादा कसं होतंय काय, बघू, प्रयत्न करत राहावे काय शेवटी त्या क्षेत्रात सुद्धा बघू.
तरुणांना काय सांगाल, एक वळू असण्याचं, बैल दावणीला असण्याचं महत्व काय आहे?
आपल्या दारात दावणीला खिलार चांगला बैल असावं प्रत्येकाला असं वाटतं, एक ज्याला नाद आहे त्याला वाटतं असं प्रत्येकाला, पण त्याचा नाद असला तरी नुसता नाद असावा असं नाही, मन लावून बी केलं पाहिजे दादा.
हम्म. हम्म.
नुसता बैल बांधून बी असं नाही होत. त्या बैलाकडं ज्या त्या टायमिंगला जी ती गोष्ट त्याला चारा पाणी आणि अति बी चारणं नाही बघा, धोक्याचं आहे दादा. ज्यानं मनानं खाते तेवढंच चारावं त्याला खिलारला.
हम्म.
काय काय लोक अशी करतात की खिलारला खाल्ली नाही म्हणून मटेरियल नाही खाल्लं म्हणून तोंडात गोळं द्यायचं, चारायचं, त्याचं अपचन होऊन आजारी पडायचं. मग असं बैल लय बरीच बैल अशी बाद झालीत.
हम्म.
हां, फक्त खाणं जरी वरलोड झालं माणसासारखंच जनावर शेवटी दादा, त्याचं बी काय शेवटी असं बैल आजारी भरपूर पडले त्यानं असे गेले ते वर
हम्म.
पचनक्रिया बिघडून.
हा.
त्यामुळं मी आतापर्यंत बैलाला कुठल्याच मग असं गोळ चारायचं म्हणजे नाही बघा. दारात आपल्या काय तसं आजारी पडून बैलाला कधी काय दागावा नाही काय नाही आतापर्यंत या सतरा अठरा वर्षात.
हम्म, हम्म, हम्म. बरं. तर मित्रांनो, आपण भरपूर अ, गोष्टींची चर्चा केली. अजून काय व्हिडिओ सोन्याविषयी काय सांगायचे की की अशा काय काय गोष्टी आहेत की मला त्यामुळं सोन्या एक विशेष वाटतो. ठीक आहे, परिस्थिती बदललं, सगळ्या गोष्टी आहे बदललं, पण ह्यातला एक असा गुण, माणसागत एक गुण की हा वेगळा आहे सोन्याच्यात.
आता हा, हा बैल असा आहे, फक्त माझा आवाज ऐकला का बैल शांत राहतो, म्हणजे येसन धरायला हात गाठला गप उभा राहतो.
हम्म.
दुसऱ्या नवीन माणसाला अजिबात बैल असा खवळला का नाही एकदा येसन धरू देत नाही काय नाही. मी नुसतं सोन्या गप म्हटलं सोन्या गप बसतो, एवढा शहाणा बैल, माणसासारखं याला एवढं ज्ञान आहे बैल. एवढं वय होऊन सुद्धा बैल काय काय डोके हल्लेले असते बैल. आता बरीच बैल बघतो मी मालकाला सुद्धा ओळखत नाहीत, अशी सुद्धा बैल आहेत. पण एवढा बैल एवढं वय होऊन सुद्धा एवढा बैल शहाणा आहे. मी कुठनं बी आला का बैल कान खाली घालतो, शांत राहतो.
हम्म.
आणि त्या बैलाला आत्तापर्यंत मी कधी मारलं नाही आणि
बर. आणि तुम्हाला बी त्यानं मारलं नाही.
त्याने बी मला मारलं नाही.
वेगळं प्रेम आहे.
होय होय
चला, ह्या व्हि- व्हिडिओतून आपण एक छोटासा प्रयत्न केला अं, सोन्याला जाणण्याचा आणि तुमच्या सतरा वर्षाचा अनुभव ह्या क्षेत्रात.
होय, सतरा अठरा वर्ष झाली. हां,
कुठली एक गोष्ट सांगा की ह्या क्षेत्रानं मला शिकवली, जर ह्या क्षेत्रात नसतो तर अशी कळलीच नसते, अशी कुठली गोष्ट सांगा.
सुरुवातीला तिकोंडी राजांजी माझं नाव केलं म्हणजे घेतल्यापासून ह्या क्षेत्रात, तेव्हापासून माझं कर्नाटक महाराष्ट्रात दादा नाव चांगलंच, म्हणजे लोक मला बरीच जण ओळखायला लागले.
हम्म. हम्म.
त्याच्या अगोदर मला कोण ओळखत नव्हतं दादा ह्या क्षेत्रात.
हम्म, हम्म, हम्म.
हं. राजानं आणलं, राजापेक्षा बी या सोन्यात जास्त मला.
जास्त. जाता जाता शेवटचा प्रश्न, सोन्याचं पुढचं भविष्य काय, कशा पद्धतीनं काय काय गोष्टी असणार आहेत?
हं. आता सोन्या दादा आणि किती वर्ष चालतोय तोपर्यंत चालवायचा बैल. बैल दारात मी जी बैल विकणार नाही काय नाही, हा हे कडपर्यंत सेवा करत राहणार आहे बैलाची, जोपर्यंत आहे तोपर्यंत.
मित्रांनो, मुलाखत कशी वाटली मला सांगा. ही मुलाखत घेण्यासाठी मी आलो होतो हिवरगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे. आणि माझ्या पाठीमागं आहे सर्वाधिक रेतन केलेला बैल सोन्या. तर सांगा कशी वाटली मुलाखत मला कमेंटमध्ये कळवा. पाहत राहा तुमचं चॅनल Sandy n yadav आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.